नमस्कार योग साधको, मी प्रताप पुन्हा एकदा माझ्या योग अभ्यासविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं प्रेमपूर्वक स्नेहपूर्वक स्वागत. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला योग मुद्रासनविषयी माहिती सांगितलेली होती आणि त्याचे फायदे, तोटे, लाभ सर्व काही सांगितलेलं आहे. आपण त्याचा अभ्यास केलेला आहोत. I hope आपण त्याचा सराव पण केलेला असाल आणि करत असाल. तर आज आपण एक वज्रासन योगमुद्रा प्रकार पहिला या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. चला तर मग प्रत्यक्ष त्याची कृती पाहूयात. दंडासन स्थितीमध्ये बसा. दोन्ही पाय सरळ, दोन्ही हात शरीराला लागून, तळवे जमिनीला टेकलेले, पाठ मान सरळ, नजर समोर. त्यानंतर डावा पाय दुमडून डाव्या नितंबाखाली घ्या, उजवा पाय दुमडून उजव्या नितंबाखाली घ्या. वज्रासन स्थिती. त्यानंतर दोन्ही हात पाठीमागे घेऊन डाव्या हाताने उजव्या हाताची मनगट पकडा किंवा उजव्या हाताने डाव्या हाताचा मनगट पकडा. अंगठा आतल्या बाजूला आणि हाताची बोटे मूठ बांधलेली. दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडत सोडत सावकाश कमरेतून पुढे झुकायचं आहे. आपल्याला जेवढं शक्य होईल त्या तितकंच आपण पुढं जायचं आहे. कपाळाला कपाळ जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करा. डोळे अलगद मिटून घ्या आणि संपूर्ण शरीर शिथिल सोडा. त्यानंतर श्वास घेत घेत सावकाश कमरेतून सरळ व्हा. दोन्ही हात मांडीवरती, वज्रासन स्थिती. संपूर्ण शरीर शिथिल ठेवा आणि संत श्वसन सुरू ठेवा. पाठीमागूनही आपल्याला अशा पद्धतीनं ह्याची स्थिती होईल. समोरूनही आपण या स्थितीबद्दल पाहू शकता.
त्यानंतर डावा पाय पुढे, उजवा पाय पुढे, दंडासन स्थितीमध्ये बसायचं आहे.
आता या आसनामध्ये सुद्धा आपल्याला योग मुद्रासनासारखेच जो काही कालावधी आहे तो कालावधी निश्चित करायचा आहे. त्याचप्रमाणे त्याचे फायदे, तोटे, लाभ किंवा त्याची जी काही खबरदारी आहे ती खबरदारी आपल्याला घेऊन हे आसन करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल मला जरूर कळवा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटतच राहू, सराव करत राहा. हरिओम, वंदे मातरम.